तुझ्यासाठी सगळं आहे. एअरबॅग खायला का? तर मंडळी, कसे तुम्ही सर्व? मजेत ना? मजेतच पाहिजे. तर तुम्ही बोलता तर एवढं लेट का ब्लॉग आला? तर ब्लॉग लेट याचा कारण होता की आपल्या आयडीवर 2 महिन्याचा बॅन लागलेला, कॉपीराईट आलं म्हणून. आता तो बॅन निघलेला आहे. आता सगळे मजा आलेली आहे. आम्ही एवढी एन्जॉय केलेलं आहे, म्हणजे खूप सारं ब्लॉग बनवलेलं, ब्लॉग अपलोड करता येतच नव्हता कारण बॅन लागलेला आयडीला. तर आज आपण अपलोड करतोय ब्लॉग. तर चालू आज आम्ही वाघोलीला मच्छीला. मी, विराज वगैरे बसलं गाडीन, जातो आम्ही. विराज भाई बसलेला आहे गाडीन.
हॅलो.
याने फोन आलेला आहे. हे आपला चार्जर आलेला आहे. काही जाऊ बसू गाडीन, काहीतरी जाऊ पहिले खायला, भूक लागली म्हणा. आणि आता तरी ब्लॉग पूर्ण बघा. आजपासून आपलं रोज डेली ब्लॉग येतील, ते बघा बघ. चला आता जाऊ पुढं. गाईज, बघा विराज भाई बॉल घेऊन चालला खेळायला. बघू बॉल कुठला बॉल आहे.
बॉल आमचा आहे ग, मॅचचा आहे.
अरे कसला मॅच?
राहू दे, मॅचचा आहे.
हलका बॉल खेळतात.
या या या,
अरे
ए, हलका बॉल खेळतात.
मॅचचा बॉल इकडे बघू.
स्टपचा आहे. अरे स्टपचा बॉल आहे तो बाबा.
कसला स्टपचा बॉल या, हलका बॉल.
अरे स्टपला हलकाच बॉल असतोय.
टर्फ टर्फ
ठीक आहे तर
गेला गेला तोच काय.
स्टप नाही, टर्फ.
एक किधर काय रे हवा मार.
हवा मार ना त्याला, सांगते हवा मारला. इथं बसला हसतोय.
बोला नाश्ता करू इथं विसर वरती.
हवा मारू जाऊ आपण आतमध्ये, बघू केस सेट करून येतो आतमध्ये जाऊ. तू हवा मार के रख थोडा, हे कर ना, ड्रायर मारे जा रहा है. मी ब्लॉग बनणार आहे. आलोय गाईच, आता ड्रायर मारू आपण, केस करू थोडं, बघू उभं केस कसं वाटतं आपल्याला. मी जाऊ. नाश्ता वगैरे घेतलेला आहे आणि भेल आणि जलेबी.
तुला विषय माहितीये का? ए,
जलेबी फुकट भेटली आपल्याला.
जलेबीचे पैसे घेतले नाही.
त्याला समजलाच नाही. त्यांनी ये बोलतो लेके जाऊ बोलतो सब.
चला लवकर, त्याच्या लक्षात आलं तर परत त्याच्या दारवर ठोकायला येईल.
सगळा फुकट घेतला. घेतलं घेऊन रोखतोय नुसतं यो.
यही नहीं, अभी और सुनिए।
हे बघा गल यो यो
नाही एवढा मोठा.
यो घे कलरवाला, हे बरोबर आहे.
मग मस्त ना, डायरेक्ट गाडी डायरेक्ट चालू. कितीला आहे मायो?
विराज, तुला कुठला पाहिजे?
द्या यो एक द्या आणि गल द्या. मामा उग दाखवा ना, लवकर दाखवा ना मला.
घेतला गल दाखवा गल.
द्या इकडं, इकडे द्या, मी बघतो.
विराज व्हायला गाडी बसायला.
थोडा छोटा द्या.
विराजसाठी सगळं आहे, एअरबॅग, खायला प्यायला.
ए बघ काय याला बघ बॉल. बॉल लागतच ना.
अरे जप्पी पाहिजे बोले ना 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 ना, याला बप्पी पाहिजे बोले ना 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 ना
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ना ना, याला बप्पी पाहिजे बोले ना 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 ना.
सिंगर सिंगर विनय भर सिंगर आहे.
यो काय बोलला आता?
हल्दी हल्दीला काय ऐक पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट करा भाईला.
यो काय बोलला? नंबर आहे का?
बायसेप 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 बघा. विराज भोईर नंबर.
ओ भाऊजी.
घ्या नंबर घ्या.
40 आहे 40.
नंबर दाखव, तिथं दाखव, असा दाखव.
तो डंबर हाताशी उचलत होता आणि पाय थरथरत होतं, बघितलं?
विराज भोईरचा काय
विनोद विनय होता, विनय होता.
5 minutes later.
काहीच बघू शकता, विराजने घेतलेला खायला आणि हे बांधता इथं कलतंगूस. एक शेपटी आहे आणि एक शेपटी आहे. एक खड्ड्यात मोठा मोठा मासा आहे, तिथं जाऊन पकडायला बघू किती मासे भेटतात.
अरे नाश्ता करून घ्या रे घरी हो.
तुम्हाला दिसेल रात्री कसा खाता बिसना ते पण तुम्हाला दाखवतो, पकडतानाच नाही.
आम्ही काय डेंजरच आहे.
आम्ही टेन्शन नाही. बघा वडी बिडी बसतो, व्हिडिओ बघा फक्त वडीतल्या. मी पण आता नाश्ता करताय, जिलेबी, समोसा, वडापाव वडापाव सगळा आणलेला आहे.
समोसा का पाहिजे?
हे घे समोसा विराज, खा.
बघ.
विराजला खायला बसला तर जाऊ तिथं काट्या fishing करायला थांबा, भेटू डायरेक्ट तिथं.
पावा जाऊ.
काहीच पगोले वगैरे बांधलेले आहे त्यांनी, घास पण बांधलेला आहे त्यांना. विराजला टाकायला पाठवलंय पगोली, कसा टाकते बघू दे. ये आई तर एवढी मोठी, सगळ्या मोठी चिंबोरी. राहू ठेव, चल ठेवलीच तर ठेव आता. पुढे गेला टाकायला एक
100%
व्हिडिओ काढतो पगोली पडतो. तिथं बघा कसा मासा
ए इथे एक लावतो थांब.
आता मी मध्ये गेला
एक तो लांब. Atharv पहिल्यांदा बघतोय, बघूला टाकतोय, बघू दे येते का ते.
तर लक्ष ठेवा तू. आता चाललेलो आहे पुढं. पगोल टाकले 3, तर चौथी पगोल टाकते तो. बघू किती चिंबोरी भेटतात. आज सकाळी सुट्टी होती म्हणून आम्ही आलोय. त्या साईडला टाकलेलं इथं कोपऱ्यातून विराजच्या सोबत. बघू कसं काय ते. ये साईडला 100% भेटेल रे साईडला. टाक एक
100%.
व्हिडिओ काढतो.
ए इथे एक लावतो थांब. एक तो लांब. Atharv पहिल्यांदा बघतोय, बघूला टाकतोय, बघू दे येते का ते. एक जोरात. हा जमतय का? लाव बांध बांध बांधायला लागल. बांध तिथे टाकणार, बांध हे टाकणार बांध.
काहीच साईडला एक पकड टाकली, एक पकड टाका चाललाय, त्या टाकले. हा ए तर पुरे जास्त जाऊ नको रो.
टाकला का तिथं? त्याला तिकडे थोडं दाखवतो, जनावरांची भीती म्हणा आधी.
मामी बोलली म्हणून फिरलो आम्ही परत. काही परत जाऊ नका बरं का ते आहे आपली तर कप एन्जॉय करायला आलो आपण. या साईडला टाकून या साईडला राहू नाही काय रे?
चावला वायू आहे तो वांदा.
इथं ही भाई, ही बाई इथं ही साईडला 100% 100 लागायला आपल्याला येत नाही.
हा, मग माझ्या जागेवर टाकतच नाही.
जाऊ दे, पुरं याची नुसती बंकच आहे विराजची मागे.
ही बघ तिथं वरखालची का?
राहू दे चल. आज ते हो इथं भाजी लावली इगेच याची या. जाऊ थोडा पुढं. हे साईडला चिंबोरी वगैरे राज भेटत असेल. कसा मामा बोलला याच साईडला टाका आणि त्या साईडला टाका ना, म्हणून मग
तोराचं काम घेतलाय.
आता तोरा तोरी चालू आहे.
त्यातनं कार या गुंडलला
मोरा.
विराज, पाठीमागे गाडी बघ.
ते आजी बघ येतात, ते अजून एक घ्याय.
निघालो घरी झाला नाही जास्त गवली मच्छी. विराजला वाटायला पुरा संध्याकाळचा व्ह्यू या जिथं या.
विराजने पण लावली म्हणून मग.
काय?
ठीक आहे पिशवी बोला चिंबोऱ्या दोन
चिमट्याने जोराला.
का त्याच्यान थांब आता काला बसत यो कर पडती चिमट्या
शिकरे.
घे चिमट्याने घे, आता मग चावल चिमट्याने.
चिमट्या करता चिंबोऱ्या.
मोरला भांगडे त्यांचं बोललो विनय.
नाही.
नाही नाही
हे बघ.
ये नाही बाबा मध्ये.
अर्ध्यांचं नाही.
अरे मोर चावल.
बोर.
खंडे खंडे ना मोर.
खाली ठेव मग आता पकड.
मला नाही जमत. मला जमत असत.
अरे चिंबोरी कसली मोठी बघा. विराज खाशील ना चिंबोरी?
नाही.
तो मासा का?
त्याला बाटल्या नाही द्यायच्या.
ही मच्छी आहे या काड्यावर भेटली मच्छी. पण जायला चान्स होती, गेलो ना पकडली मच्छी. इथं विराजने जेवण म्हणून बनवलास ना
काय बनवलंय?
जेवण.
जेवण कोणी बनवलंय?
विराज जेवला नसेल ना दुपारची, तू भूक लागली असेल ना तुला?
सकाळपासून काही खाणार नाही.
आज काय चिंबोऱ्या बनवणार आहेत पकाय का?
बघू किती बनतात.
ती मोठी चिंबोरी गावलेली आहे. विराजला पकडली, विराजला नाही विराज
मीच पकडले ते.
तूच खादी
हेच काय ते.
मार खाशील माना.
तुम्ही आहात बघत राहा.
मी आणली ती वरती मीच
नाही रे.
तुकडा करून टाकलं का?
खाणार.
अख्खे अख्खे.
अख्ख्या अख्ख्या
अख्ख्या खायचं. ही बा इथं आहेत बा अख्ख्या.
मच्छीची घेऊन आम्ही निघलेलो आहे. बघा मच्छी तुम्हाला दिसणार नाही नंतर काढतो एकदम डेंजर वाला फोटो. चिंबोऱ्या घेऊन निघलेलो आहे. त्याला टाटा टाटा बाय बाय. ती थोडीशी इथे ठेवता त्याला tata tata bye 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 करत निघलो होतो आम्ही घरी जायला. खूप सारी मच्छी पकडली, मच्छी कमी आणि चिंबर जास्त पकडल्या, रास चिंबर लागल्या. आणि बघितला तो म्हणजे काहीच प्लॅन नव्हता आमचा यायचा.
आणि मागच्याला आम्ही गेलतो लो.
तर रात्री असंच पोरं बसलेली, तर बोलताना उद्या मच्छीला जाऊ. तर लगेच बोलतो मामाला विचार. मी मामाला मेसेज केला, मामा काही नाही बोला, लगेच बोला जा आपला जा काटा, 24 तास मच्छी पकड नाही रे. आलो पहिले सकाळ सकाळ मस्त, तुम्ही बघलाच असेल, पहिले पहिले मस्त चिंबर चिंबर भेटल्या. नंतर एक मासा लागला म्हणा 22वाला, आणि चिंबरच लागल्या, दुसरा काय नाही लागला. पण विराज भाई पावला बिला, आपले मोबाईलमध्ये स्टोरेज फुल झाला म्हणून वाट लागली. नंतर विराजनी केली एन्जॉय फुल ना विराज, विराज फुल पावले बिले ना विराज. जाऊ गाडीत बसू आणि निघू घरी.
लय A1 quality काय
वाघ
त्याला तुरबेला नाही लागेल बाबा ते
तुरब्याला जात. ए तो चालू आहे का बंद झाला एवढ्या?
हाय हाय, तो चालू आहे.
जा मग.
मी चालवायला दिलं गाडी.
हा झाला. विराज, आता तुला एकदा असं सांगून जमत असेल तर बघ, नाही तर बोट.
कितीला आहे? 1200. घरी वगैरे आलेलो आहे, थांबलो घरच्या बाहेर. नाही बघा इथं पाऊस आलाय, घराच्या आलो जस्ट बाहेर, नाही इथं पाऊस आलाय. काय करू कुठं जाऊ समजत नाही. तर हे थांबला जायचं आहे, ती आपल्या आणलेलं आहे चिंबर बनवायला जायचं आहे, जाऊन देऊ बनवायला ती. आणि बघू आता कुठं जायचं, पाऊस आला कुठं जायचा चान्सच नाही. तर चला बघा किती जोरात पाऊस आलाय, लोटून थांबता मी.